विषय आहे आणि आजचा विषय आहे ख्रिस्तपूर्व एक हजार वर्ष दावीद राजाने इस्रायलमध्ये राज्य केले होते, त्या राज्याची लोक वाट का पाहत आहेत? हा आजचा आपला विषय आहे. विषय चांगला आहे. संपूर्ण व्हिडिओ प्रार्थनापूर्वक पहा, तुम्ही देवाचे गौरव कराल. विषय आहे दावीद राजाच्या राज्याची लोक वाट का पाहत आहेत. बघा, मार्क शुभवर्तमानाचा अकरावा अध्याय दहावं वचन बघा. आमचा पूर्वज दावीद याचे येणारे राज्य धन्यवादित असो, ऊर्ध्वलोकी होसन्ना. या वचनाप्रमाणे दावीद राजाचे राज्य केव्हा येणार आहे? लोक जे वचन आलेलं आहे होसन्ना जे म्हणत होते, तर दावीद राजासारखं राज्य आलं पाहिजे असं प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणत होते लोक. का म्हणत होते? बघा, दावीद राजाने राज्य केले त्याची वैशिष्ट्य कोणती आहे? तो राजा लोकांवर दया करीत होता, परमेश्वरावर अतिशय प्रेम करणारा असा तो राजा आहे. आणि म्हणून लोक म्हणत होते की दाविदासारखं राज्य परत यायला पाहिजे. ते प्रभू येशू ख्रिस्त गाढवावर बसून चालला त्यावेळची हे लोक म्हणत होते. बघा, दावीद राजाने शौल राजावर दया केली, हाती येऊन सुद्धा मारले नाही. शौल राजा गाढ झोपलेला होता तेव्हा सुद्धा त्याने मारलं नाही. असे दोन वचन आपण जर बायबल काढून वाचले तर त्याच्यामध्ये दिसते बघा, पहिले शमूएलचा चोवीसावा अध्याय पाचवं वचन आणि पहिले शमूएल सव्वीसावा अध्यायाचं सोळा वचन, याच्यामध्ये ते दोन वचनं आले. तर त्यावेळेस दावीद राजानं शौल राजावर दया केली. दावीद राजाने गिबोनी लोकांवर दया केली. तो म्हणाला, मी तुमच्यासाठी काय करू जेणेकरून तुम्ही परमेश्वराच्या वचनाचे अभिष्ट चिंताल. दुसरं शमूएल एकविसावा अध्याय तिसऱ्या वचनामध्ये म्हटलेलं आहे. असं दावीद राजानं काय केलं, कारण शौल राजानं गिबोनी लोकांना मारलं आणि त्यावेळेस तीन वर्ष दुष्काळ पडला होता, म्हणून दावीद राजा म्हणला, मी तुमच्यावर दया करावी तर काय करू मी, असं ते वचन आहे. बघा, दावीद राजाचा शत्रू शौल राजा त्याला जीवे मारण्यास पाहत होता. तो युद्धात मेला. दावीद राजाने त्याच्या नातवावर म्हणजे मफीबोशेथावर दया केली होती. दोन शमूएल नववा अध्याय सातव्या वचनामध्ये म्हटलं नाही, हा जो आहे तो पायाने लंगडा होता आणि दावीद ते तो त्या शौल घराण्यामध्ये तेवढाच वाचलेला होता आणि म्हणून दावीद राजाने त्याच्यावर दया केली. दावीद राजाचा शत्रू स्वतःचा मुलगा अबशालोम त्याला जीवे मारण्यास पाहत होता. तो लढाईत मेला आणि हे वर्तमान ज्यावेळेस त्याला कळालं तेव्हा दावीद राजाला फार दुःख झाले, तो त्याच्यासाठी रडला. दोन शमूएल अठरावा अध्याय तेहतीसाव्या वचनामध्ये हे लिहिलेले आहे बघा. तो अबशालोमासाठी रडलेला आहे. त्याचा शत्रू होता तरी बी तो रडला. बघा, दावीद राजाचा शत्रू सिमी बिन गेरा त्याला शिव्या देत होता. अभिषय म्हणाला, मला हुकूम द्या, मी त्याला मारतो. राजा म्हणाला, त्याला मारू नका, परमेश्वर पाहून दे घेईन. दोन शमूएल सोळावा अध्याय अकरा वचनामध्ये म्हटलेलं आहे. आणि हा जो होता सिमी, हा सिमी शौलाच्या घराण्यातला किंवा तो बन्यामीन वंशातला होता आणि तो दावीद राजावर दगड फेकून त्याला शिव्या देत होता. बघा, दावीद राजाने लोकांची मोजदाद करून पाप केले तेव्हा परमेश्वराने मरी पाठवून सत्तर हजार लोक मारले होते. ते पाहून राजा परमेश्वरास म्हणाला की मला मारायचे होते, या मेंढरांनी काय केले? म्हणजे दावीद राजाला त्यांची दया आली होती असं दुसरं शमूएल चोवीसावा अध्याय सतराव्या वचनामध्ये हे वचन आलेलं आहे. आणि तिथं त्या देवदूताला तो दावीद राजा म्हणतो की मला माझ्या घराण्याला मारायचं होतं. दावीद राजाने शत्रूवर दया केली होती, तशी दया परत कोणीतरी करावी म्हणून ते प्रभू येशूला पाहून म्हणत होते, दाविदासारखे राज्य पुन्हा येवो. असं मार्कचा अकरावा अध्यायाचा दहाव्या वचनामध्ये ते होसन्ना हा गजर करीत असं ते बोलत होते, दाविदासारखं राज्य याला म्हणजे दया करणाऱ्या राजाचं राज्य येवो असं त्या लोकांचं म्हणणं होतं. मग दावीद रा दाविदासारखी दया करणारे राज्य केव्हा येणार आहे हे प्रथम समजून घेऊया. त्यावेळी कोणता राजा राजासनावर बसलेला असेल ते पाहू. तर त्याचं वचन आपण प्रगटीकरणाचा विसावा अध्याय अकरा वचनामध्ये जे आहे ना पांढरे राजासन, तर ते पांढरे राजासन म्हणजेच ते दाविदासारखं दया करणारं ते राज्य आहे. बघा, देवाचे तीन पुत्र, दे देवाने तीन पुत्राच्या रूपात काम केले आहे. बघा, पहिला देवाचा पुत्र, मनुष्याचा पुत्र आणि दाविदाचा पुत्र. तर देवाचा पुत्र योहान कृषी बोलताना विसावा अध्याय एकतीस वचन आणि मनुष्याचा पुत्र मत्तयाचा चोवीसावा अध्याय तिसावं वचन आणि दाविदाचा पुत्र प्रगटीकरण विसावा अध्याय अकरा वचन याच्यामध्ये तो त्या दाविदाच्या पुत्राच्या रूपामध्ये काम करतो. प्रभू येशू देवाच्या पुत्राच्या रूपात होता तेव्हा त्याला म्हणत होते दाविदासारखे राज्य येवो, पण हे केव्हा येणार आहे हे आज आपल्याला पाहिलं. कारण तो ज्यावेळेस तो गाढवावर बसून आला त्यावेळेस लोक म्हणत होते की दाविदासारखं राज्य येवो, आणि ते दाविदासारखं राज्य कुठं होतं तर ते पुढं होतं की जे प्रगटीकरणामध्ये आपण पाहिलं विसावा अध्यायाचा अकरा वचनामध्ये दाविदाचा पुत्राचा तो भूमिका करतो. बघा, आज आपण सर्व पार्थिव देहात आहोत म्हणून आपल्यावर देवाचे राज्य चालू आहे. देवाचे राज्य कुठे आहे? तर देवाचं राज्य तुम्हात आहे असं लूक वर्तमानात सतरावा एकवीस वचनामध्ये म्हटलेलं आहे. आणि दुसरे एक वचन बघा, देवाच्या राज्यात भाकर खाईल तो धन्य, लूकाचा चौदावा अध्यायाचा पंधरा वचनामध्ये म्हटलेलं आहे. आणि आज आपण प्रार्थना करतो म्हणजे देवाच्या राज्यात भाकर खातो. पृथ्वीचा नाश झाल्यावर ख्रिस्ताचे राज्य चालू होते.
या राज्यात सर्वांना स्वर्गीय देह असतात. यशया पासष्ट पंचवीस मध्ये लिहिलेले बघा, सर्वांना स्वर्गीय देह म्हणजे प्राण्यांना, पक्ष्यांना, माणसांना आणि झाडांना सुद्धा, झाडं सुद्धा स्वर्गीय देहाची असतात बघा. तर तिथं ख्रिस्ताच्या राज्यामध्ये हा प्रकार असेल, सर्वजण स्वर्गीय देहामध्ये असतील, म्हणजेच कोणी कोणाला उपद्रव करणार नाही. ख्रिस्ताच्या राज्याचा काळ हा एक हजार वर्षाचा आहे. तो संपल्यावर सैतानाला सोडण्यात येते, कारण तोपर्यंत सैतानाला बांधण्यात येतं. तो एक हजार वर्ष लोकांना फसवितो. ते सोडल्यानंतर दे देवाविरुद्ध लढाई होते तेव्हा सैतानाला अग्नीच्या सरोवरात त्यावेळेस टाकण्यात येतं. तर ही जी ती लढाई आहे ती एक हजार वर्ष, सैतानाची एक हजार वर्ष संपल्यानंतर ती लढाई होणार. म्हणजे त्याला थोडा वेळ हा जो शब्द वापरलेला आहे. देवाच्या विरुद्ध लढणारे अग्नीच्या सरोवरात टाकले जातात, पृथ्वीलाही नष्ट केले जाते. तेव्हा न्याय होतो, अनंत काळचे जीवन लोकांना मिळते. प्रगटीकरणाचा विसावा अध्यायाच्या अकराव्या वचनामध्ये म्हटलेलं की जे लोक ते तो न्याय करतो त्यावेळेस सर्व लोकांना सर्व काळचं जीवन मिळणार आहे. आणि म्हणून आपण बी प्रयत्न करू तिथपर्यंत जाण्याचा. प्रकटीकरण विसावा अध्यायाच्या अकराच्या वचनाप्रमाणे न्याय होताना प्रभू येशू ख्रिस्त हा आत्म्यात असतो, तेव्हा तो दाविदाच्या पुत्राच्या रूपात राहून न्याय करतो. आत्म्यात असतो त्यावेळेस दाविदाच्या पुत्राच्या रूपात असतो. मग पार्थिव देह म्हणजे देवाचा पुत्र, मनुष्याचा पुत्र, हे दोन देह निघून जातात, म्हणजे पार्थिव देह आणि स्वर्गीय देह. मग असतो फक्त आत्मा. मग त्यावेळेस तो आत्म्यामध्ये न्याय करत असतो. तर ते वचन प्रकटीकरणात आहे. बघा, आपल्याला दोन देह आहेत असं करेन पहिले करीन पंधरावा अध्यायाचं चाळीस वचन, हे नष्ट होणार तेव्हा आपणही आत्म्यात असतो, तेव्हा हा न्याय होणार आहे. मग आपला बी पार्थिव देह जातो, स्वर्गीय देह जातो आणि अदृश्य देह म्हणजे आत्मा राहतो. मग स्वर्गीय देह कुठं एक हजार वर्षाच्या राज्यामध्ये तो निघून जातो, पृथ्वी काढून टाकल्या जाते. त्यावेळेस फक्त लोक आत्म्यामध्ये असतात. प्रभू येशू आत्म्यात असतो तेव्हा त्याला दाविदाचा पुत्र म्हणतात. न्याय करताना त्याने आपल्यावर दया करावी म्हणून लोक वाट पाहत आहेत. मग कधी वाट बघणार आहे तर बघा, ज्यावेळेस आपण आत्म्यात असतो आणि तोही आत्म्यात असेल त्यावेळेस हा न्याय होणार आहे. तर आपण आत्म्यात असतो त्याला अदृश्य देह म्हणतो आणि तो आत्म्यात असतो त्याला दाविदाचा पुत्र म्हणतात. बघा, हा न्याय करताना लोक त्यावेळी म्हणतील होसन्ना, म्हणजे प्रभूच्या नावाचा धन्यवाद हो, आमच्यावर दया कर प्रभू, आमच्यावर दया कर. बघा, ज्यावेळेस ते असं म्हणतील त्यावेळेस ते आत्म्यात असतील, म्हणजे अदृश्य देहामध्ये असतील, त्यावेळेस हे दाविदाच्या पुत्राचं राज्य असेल असा हा.